मस्त असं वातावरण आहे, त्या वातावरणात मित्रांसोबत आलेले दोन. तर कसं वाटतंय तुम्हाला पावसामध्ये भिजून?
एकदम मस्त.
मस्त. तर अचानकच ब्लॉग सुरू केलेला आहे, इंट्रो वगैरे काय नाही टाकणार आहे. तर बघू काय होतं काय नाही पुढं. चला बघू शकता कसलं मस्त असं वातावरण आहे, फुल खतरनाक वातावरण आहे, एक नंबर असं. तर एवढं मस्त असं वाटायलंय पावसामध्ये फिरायला भेंडी, फर्स्ट टाइम असं एक नंबर असं वातावरण आहे. डोंगर बिंगर बघू शकता, क्लास क्लास एकदम मस्त छान. आणि मी पुढच्या हाताचा ब्रेक आहे माझा स्कूटीचा, जर पडलं तर लय बेकार लागेल, म्हणून मी स्पीड कमी ठेवली आहे. चिल मध्ये असं वातावरण आहे, आवाज येतो का नाही मला माहित नाहीये पावसा पाण्याचा, थोडा तोंडापाशी कॅमेरा ठेवलाय. एक नंबर एन्जॉय माझा ब्लॉग. डोंगर डोंगर. तर मित्रांनो पाहू शकता रस्ता फुल वल्ला झालेला आहे आणि जर आपण या रस्त्यातनं जर गाडी घसरून जर पडलो खूप जोरात लागेल, सुटला हाताने सांडला भात होईल, मग बाकी सगळं घासत जाईल. बघूच काय होतं काय नाही. चेकअप माझ्याकडनं थोडासा मोबाईल हलतोय, पण बघू काय होतं काय नाही. विषय भलता आहे, आज रविवार आहे म्हणून गर्दी आहे. बघू शकता आता दादा इथे गाडी थांबवली आहे. तर आम्ही सहज सहजी थोडक्यात पोहोचलेलो आहे, अजून थोडक्यात राहिले पोहोचायचं. बघू शकता ते माणूस खूप हसतोय, खूप खुश आहे वाटतंय आज संडे म्हणून. आता मला गाडी चालवायची नाही.
आता तू आहे ना व्हिडिओ काढ.
आता ड्रायव्हर चेंज झालाय, बदलीवरचा ड्रायव्हर आलाय. मी याच्यावर बसू का? होई व्हिडिओ. पाणी पाणी एवढं पाणी येत कुठून असेल हो?
वरून डोंगरावर.
डोंगरावर ना.
आमच्या मयूर सरला खूप माहिती आहे, पाणी कुठून येतं सगळं नॉलेज आहे, कुठून कसं पाणी कुठून निघतं आणि कुठून जातंय. तर तुम्हाला जे नॉलेज पाहिजे नसेल सगळं घेऊ शकता. मयूर सर खूप हुशार आहेत. ठीक आहे, पोरगी असेल तर बघून बघू शकता त्यांच्यासाठी, कारण अजून त्यांचं लग्न नाही झालेलं. तर पुढे दाखवतो अजून काय होतं काय नाही. आईच्या गावात लागलं. काय नाही होत, चला बघू शकता.
सॉरी सॉरी
अंगात किडा, गाडी चढत नाही तरी गाडी चालवायला लागल्यात. हे गजानन दादा मस्त गाडी चालवायलात माझी. बघू शकता त्या गाडीची आई मग एक व्हायला लागली, गाडी काय वर चढ नाही, आमची गाडी बंद पडली. लाईव्ह हादसा झालेला आहे, गाडी बंद पडली पाठीमागं.
ब्रेक मामा गाडी लाव, गाडी लाव, धर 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 गाडी धर.
काय ए मला राहिलं की ए माणसा, बघू शकता आताच आमची गाडी अडकली होती.
राहू दे चल.
मयूर सर काय म्हणणं तुमचं याच्यावर? काय विषय?
Brake fail, brake fail.
गाडी नाही ब्रेक फेल झालेला आहे. तर एन्जॉय करू. बघा अजून एकदा कचकाटून गाडी ताकद लावत आहे. कणून कुतून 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 कणून गाडी चाललेली आहे. आपण कोणत्या किल्ल्यावर चाललोय? उई, कसलं मस्त व्ह्यू दिसतंय छान पैकी. नाद करते काय गाडी कुदते तरी पण गाडी पुढे जाते. बजाज लावा ताकद, गेलं की घासत. कसलं असं सुंदर असं निसर्गरम्य वातावरण आहे. अशा निसर्गरम्य वातावरणात आपण आणि ती ती म्हणजे गाडी बघू शकता. फुलपोरं हातबीत करायला लागले. आपण मोठा माणूस आहे म्हणून हातबीत करून आपल्याला हे करता ते, बाकी काहीच प्रॉब्लेम नाही. मोबाईल लॅग मारायला.
त्याला कसं विचारलं
कसं वाटतंय? दम वाटतंय?
गुगल पे आहे का?
शॉर्टकट आहे का?
काय उठून गेले की
कुठे इकडे आहे ना?
I स्वर जातो
ते तिकडे इकडे आहे ते.
सर.
फोटो काढणार का तू?
काय वैभव जाऊ दे.
कुठे फोटो काढ रे आमचा, आम्हाला जाणार अजून खाली खाली लवकर.
चालता येईना झालं इथं, पडायचं चान्सेस जास्त आहे. कोणचा गड? ठीक आहे. तर बघू शकता खूप थकलेलं आहे, पण पाऊस पाणी सगळं सोबत आहे, काय वाटत नाही एवढं. तर काय होते काय नाही, जुडते रहिये, चालत राहा सोबत. दोघ जण खूप थकलेले आहेत, अजून त्यांना इथून असं चढून इकडून यायचंय. मस्त असं वातावरण. मी बी थकलेलो, खूप थकलेलो आहे, पण त्यांच्यापेक्षा वर आलोय. अजून इकडे जायचं वर, अजून तिथपर्यंत जायचंय, तिथून असं चढत चढत जायचंय. ओ लवकर या, या लवकर, थकलाव का एवढ्या लवकर? महादरवाजा, इथून एंट्री किल्ल्याच्या आतमध्ये झालं. अजून याच्यातच येते. बघू शकता पूर्ण इतिहास दिलेला इथं. लोहगड
कुठे गेली चू?
खूप उंच असा रायगड आहे, सॉरी लोहगड आहे. तर तुम्ही बघू शकता दोघ जण आत्ता चाललेत. कसं वाटतं तुम्हाला वर चढून? शब्दच नाहीत का बोलायला, एवढं डेंजर वाटायला. मयूर सर,
निसर्गरम्य वातावरणात
निसर्ग रम्य,
वातावरणामध्ये भारी वाटतं.
निसर्ग निसर्ग का निसर्ग?
निसर्ग.
अच्छा ठीक आहे.
लोहगडच्या एंड पॉईंटवर, म्हणजे सगळ्यात टोकावर. थकलो तर खूप आहे, पण एन्जॉय, स्वतःसाठी जगायचं, फिरायचं वगैरे, मज्जा करायची. बघू शकता पाणी कसं आहे, तिथं जायचं वर.
करायला.
थोडंसं खोल आहे वाटतंय, दोन्ही साईडने हे पायऱ्या आहेत. खाली उतरायचं, पण खाली उतरायचं नाही, रिस्क नाही घ्यायचं अजिबात. असं मस्त असं सुंदर वातावरण आहे. फुल ढगाढगा खाली आलेत. खूप मोठं असं विहिरीसारखं आहे पाणी साचवलेलं. कशात कसलं हिरवंगार पाणी. थोडं जवळ नाही आता, जास्त जवळ नको जायला, पावता येत नाही तर. पुढचा डोंगर पूर्ण ढगांनी झाकलेला आहे, बघू शकता. इथून असं इथपर्यंत पूर्ण झाकलेलं आहे. म्हणजे तो यापेक्षा उंच डोंगर आहे. कोणचा असेल, किल्ला आहे का गड आहे माहित नाही. सॉरी, गड आहे का काय खिंड वगैरे आहे मला माहित नाही. सांगा तुम्ही कमेंटमध्ये काय. बघू शकता कसलं मस्त असं सुंदर निसर्गरम्य वातावरण आहे, छान असं. थोडा थकलेलो वैतागलेलो बसलोय मी. छान असं मन माझं रविवारात चांगलं गेलं. तर एन्जॉय चांगलं झालेलं आहे, खूप मजा आलेली करायला बी. तर अशा अजून व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर अजून आपल्याला खाली बी उतरायचं आहे, खाली उतरल्यावर एंड करतो काय व्लॉगचा, सॉरी व्लॉगचा, ठीक आहे. तर चला, बघू शकता तीन तोफा जुन्या काळातल्या अजून बी आहेत, चालू आहेत का नाही माहीत नाही. जुनं मंदिर.
बस मोठा सीन क्रिएट झाला होता माझ्याकडनं. चाबी हरवली, कुठं हरवली ती माहीत नाही. वर बघितली पण वर नाही, दुसरी चक्करवर यायची. बघू काय होतं काय नाही, खाली बघू आता. चला, चाबी खूप शोधली पण काय घावली नाही. दुसरी चक्कर वाया गेली असं वाटायला. बघू भेटती का चाबी. वैतागलोय पूर्ण, दुसरी चक्कर झाली. हाय गाडी तर कसं काय, चाबी कुठं होती सर? बोला ना. इथं गाडी कुठं होती?
आलं का? बस चल लवकर.
आपण थांबलो होतो जाताना. किती मस्त असं वातावरण आहे, तर बघू शकता. पुढे सुंदर अशी नदी नदी आता एवढं पाणी नाहीये. जस्ट मी इथून व्हिडिओ काढत होतो इथून तिथून मग मी इकडून गाडी लावून इकडं आलो. तर बघू शकता किती सुंदर अशी नदी आहे आणि आबाळ आबाळ खूप आलंय. तर माझा आवाज येतोय का नाही मला नाही माहिती, कारण नदीचा आवाज खूप जोरात येतोय. तर खूप भारी वाटलं आज फिरून. किल्ल्यावर दोन वेळा गेलोय, एकदा फिरायला गेलोय, एकदा चाबी हरवली म्हणून वर चढून खाली आलो. खूप घामाघूम झालतो. तर बघू आता पुढं काय होतं काय नाही. आवडला असल्यास लाईक करा. तर चला.